नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनल वरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो रामनवमी हा चैत्र महिन्यातील शुद्ध नवमी हा प्रभु दिवस म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस श्री रामनवमीला श्रीराम जय राम जय जय राम हा नाम जप तसेच श्रीरामाची अन्य उपासना भावपूर्ण केल्याने श्री राम तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते या आदर्श देवतेची आपल्याला सदैव आठवण राहावी तो आदर्श आणि त्यांच्यातील गुण आपण काही अंशी तरी आपल्यात उतरावेत म्हणून हे राम जन्माचे निमित्त रामनवमी म्हणजेच राम जन्माच्या दिवशी मठ मंदिरात भजन पूजन कीर्तन प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो या दिवशी श्रीरामाचे व्रतही केले जाते हे व्रत केल्याने सर्व व्रते केल्याचे फळ मिळते तसेच सर्व पापांचे शालन होऊन अंती उत्तम लोकाची प्राप्ती होते असे सांगितले आहे व्रताच्या एक दिवस अगोदर सकाळीच लवकर स्नान आटपून श्रीरामाचे नामस्मरण करावे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चैत्र शुक्ल नवमीला ब्रह्ममुहूर्तावर उठून घर स्वच्छ करावे आणि आपले दैनंदिन कार्यक्रम लवकर उरकून घ्यावेत त्यानंतर गोमूत्र शुद्ध पाणी घरात शिंपडून घर पवित्र करावे यानंतर देवपूजा करून व्रताचा संकल्प करावा काम क्रोध लाभ आणि मोहापासून अलिप्त होऊन हे व्रत करावे या दिवशी संपूर्ण आठ प्रहर उपवास ठेवला पाहिजे दिवसभर ईश्वराचे भजन स्मरण स्तोत्र पाठ हवन करून राम जन्मोत्सव साजरा करावा तसेच या दिवशी रामायण वाचणे आवश्यक आहे या दिवशी मर्यादा पुरुषोत्तमाचे आदर्श अंगीकारण्याचा संकल्प करावा प्रभू रामचंद्र चरित्र श्रवण करून जागरण करावे दुसऱ्या दिवशी म्हणजेच दशमीला पारायण करून व्रत सोडावे गरीब आणि ब्राह्मणांना दान करून त्यांना जेवू घालावे रामनवमीच्या उपवासादरम्यान हानिकारिक विषारी पदार्थ आणि अपचन होणारे पदार्थ शरीरातून काढून टाकून शरीरातील विषहरण करण्यास मदत करणे हाच उद्देश आहे यामुळे शारीरिक स्वास्थ्य आणि आजारापासून दूर राहण्याचा महत् महत्त्वाचा भाग आहे मार्च किंवा एप्रिल महिन्यात वातावरण बदलून अचानक उष्णता वाढते याचाच परिणाम आरोग्यावर होऊ नये म्हणून हे व्रत करण्यात येते एक दिवस उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे मित्रांनो आपण उपवास हा खरं तर वैज्ञानिक दृष्ट्या आणि भक्तिपूर्ण दृष्ट्या दोन्ही अर्थाने करायला हवा एक दिवस उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून पोटातील जळजळ आणि त्रास याला आराम देण्याचा महत्व आहे रामनवमीच्या दिवशी तुम्हीही उपवास करणार असाल तर आरोग्यासाठी ही, ही गोष्ट लक्षात ठेवून त्याप्रमाणेच उपवास करा तुपकट किंवा तेलकट उपवासाचे पदार्थ न खाता सात्विक पदार्थांकडे ताज्या फळांकडे लक्ष देऊन त्याचे सेवन करा आणि उपवास सफल करा मित्रांनो रामनवमी हे व्रत नित्य नैमितिक आणि काम्य अशा तीन प्रकारचे आहे नित्य होण्याबरोबर याला निष्काम भावना ठेवून आयुष्यभर केले तर आयुष्य आनंदमय होते एखाद्या निमित्ताने हे व्रत केल्यास त्याचे फळ मिळते विश्वासाने हे व्रत केल्यास महान फळ प्राप्त होते म्हणूनच मित्रांनो श्री प्रभू रामचंद्रांची कृपा प्राप्त करण्यासाठी रामनवमीचे व्रत अवश्य करावे मित्रांनो आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्र मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा धन्यवाद